आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी.
रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महाफेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
नमस्कार. तालुका कृषी अधिकारी कार्यालयामार्फत आवाहन करण्यात येत आहे की आपल्याकडे गेल्या 23-24 आणि 22-23 या आर्थिक वर्षामध्ये बहुसंख्य लोकांची ज्या ज्या घटकासाठी अर्ज केला होता त्या घटकासाठी त्यांचं निवड झाली नव्हती आणि त्याच्यामुळं निवड न झाल्यामुळं लोकांचा थोड्याफार प्रमाणामध्ये नाराज होते. ह्या वर्षी शासनाने कृषी समृद्धी योजना हे मॉडेल आणल्या कारणाने कृषी विभागास अतिरिक्त निधीची तरतूद करण्यात आलेली आहे. तर त्याच्या अनुषंगाने जे जे लोक ह्या शेती विभागाच्या किंवा कृषी विभागाच्या लाभापासून वंचित राहिले आहेत, त्यामध्ये जसे की यांत्रिकरणामधील सर्व बाबी, ट्रॅक्टर, रोटावेटर, पॉवर टिलर, पलटी ह्या बाबी, तसेच यांत्रिकरणाशिवाय शेततळ्यामधील शेततळं, शेततळ्यातील कागद, सामूहिक शेततळं, पॅक हाऊस, कांदा चाळ, ज्या ज्या जे जे घटक शेतकऱ्यांशी निगडीत आहेत आणि त्यांना त्यांना त्या गोष्टीची गरज आहे, अशा सर्व घटकासाठी ते अर्ज करू इच्छितात, त्यांनी त्या घटकासाठी अर्ज करावे. तसेच फळबाग लागवडमध्ये पण ज्यांना फळबाग लागवडीमध्ये आपल्याला डाळिंब असेल, आंबा असेल, पेरू असेल, इतर किंवा ठिबक असेल, ह्या घटकासाठी पण ते अर्ज करू इच्छितात. शासनाने ह्यावर्षी जी आपली लॉटरी पद्धती बंद करून अग्रक्रमानुसार जे जे अर्ज लवकर करतील त्यांचा नंबर पहिला, ह्याप्रमाणे फर्स्ट कम फर्स्ट सर्व या पद्धतीनं सुरुवात केल्याने आपल्याला अश्युर्ड आपला या यादीमध्ये नंबर लागू शकतो. आतापर्यंत निवड झालेली जी यादी आहे ती आतापर्यंत बऱ्यापैकी कव्हर झालेली आहे. म्हणजे जेवढ्या लोकांनी अर्ज केले होते ते सर्वच्या सर्व लोक या लॉटरीमध्ये कव्हर झालेले आहेत. आता आपण अर्ज जर केला तर आपला तात्काळ नंबर लागू शकतो. तर आपण जे जे आपल्याला घटक पाहिजेत त्यासाठी आपण तात्काळ कृषी विभागाशी संपर्क साधावा. त्यासाठी लागणाऱ्या ज्या ज्या बाबी आहेत त्याप्रमाणे तुम्ही आपण अर्ज करून घ्यावा, हे असे आवाहन तालुका कृषी अधिकारी कार्यालयामार्फत करण्यात येत आहे. तर आपण ह्या बाबतीमध्ये काही अडचण असल्यास तर आपण आपल्या सहाय्यक कृषी अधिकारी, उपकृषी अधिकारी, मंडळ कृषी अधिकारी यांच्याशी संपर्क साधावा. तिथं जर आपल्या शंकेचं निरसन नाही झाल्यास आपण तालुका कृषी अधिकारी कार्यालयास संपर्क करावा, असे आवाहन करण्यात येत आहे. धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.